चला चला चला, एक साईडला, एक साईडला.
हे बोलण्यासारखे शब्दच नाही आहेत, कारण आल्यानंतर ह्या मूर्तीमध्ये, ह्या पुतळ्यामध्ये भाजपवाले चोरी करू शकतात आणि भ्रष्टाचार करू शकतात, हे आमच्या आकलनाच्या बाहेर आहे, तरी देखील त्यांनी करून दाखवलेलं आहे. अशी घटना घडली काल परवाकडेच आम्ही पाहत होतो, हे व्हायलाच नको पाहिजे होतं जे झालेलं आहे. एका बाजूला आपल्याला माहिती आहे की जगभरात अनेक अशा मूर्त्या आहेत, अनेक असे पुतळे आहेत जे समुद्रकिनारी लावले असेल. मग ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं असेल, 138 वर्ष झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे गेटवे ऑफ इंडियाला. आणि हे सगळं होत असताना इथे भाजपवाल्यांनी चोरी करून हे सगळं असं लावलंय. ते आपटे आहेत कुठे? तो जो 24 वर्षाचा मुलगा आहे त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं कोणी होतं? फरार आहे, पळून जायला मदत केली का? जसं भाजपवाल्यांनी रेवण्णाला जायला मदत केली तसं हे आपल्याला मदत केली का? हे सगळी उत्तरं मिळाली पाहिजेत. आणि मग जे मंत्री आहेत PWDचे, त्यांच्यावर FIR झालाय का याच्यासाठी?
ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचा गदारोळ, दंगा या ठिकाणी होतोय.
मला वाटतं हे दुर्दैवी आहे, हे इमॅच्युरिटी आहे. आम्ही आत येत असताना मला वाटतं कुठच्या तरी आमच्याच की आपल्यामधून एखाद्या कॅमेरामॅनला धक्काबुक्की झाली आणि त्याच्यापासून सुरुवात झालं. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही, आणि म्हणून मी सगळ्यांना इथे अडवून धरलेलं आहे. ह्या बालिशपणात मला जायचं नाही. ठीक आहे, त्यांचा तो असेल, त्यांचं ते अपब्रिंगिंग आहे, मला
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुर्दाबादचा
नाही नाही, मुद्दा हेच आहे ना की हे त्यांचं तेवढं बुद्धी आहे, ठीक आहे, ते बालबुद्धी तेवढी राहते उंचीप्रमाणे.
तर
वारे ज्या
आता तुम्हीच बघा ना, आपण इथे उभे आहोत, समुद्रकिनारी वादळ, आता चौकटी राहू दे, किती वादळ येत राहतं आणि 6 महिने एखादा पुतळा पडतो. दुसरी बातमी ही कानावर आली आहे की जून मध्ये डागडुजीसाठी मला वाटतं परत एकदा पत्र गेलं होतं, म्हणजे लगेच लगेच. आणि हे सगळं होत असताना कुठे ना कुठे सॉइल टेस्टिंग काय, पण प्रधानमंत्री महोदयांना खुश करायचं, त्यांच्याकडून कार्यक्रम करून घ्यायचा डिसेंबरमध्ये, निवडणुकीच्या आधी करायचं, आणि म्हणून हे सगळं झालेलं.
खरं तर ठाण्यातल्या एका कंपनीला काम दिलं अशा पद्धतीचा जो दावा आहे तो चेतन पाटील ज्याच्यावरती गुन्हा दाखल आहे त्यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलेलं आहे की मी फक्त चबुतऱ्याचं काम केलंय, जो पुतळ्याचं काम होतं ठाण्यातील कंपनीला, पण हे कंपनीचं नाव समोर येत नाही.
नाही, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो आपटे नावाचा जो मुलगा आहे तो कुठे आहे, तो फरार कसा झाला? दुसरी गोष्ट म्हणजे काल एक निर्लज्ज मंत्री इथे येऊन गेलेत गद्दार गँगचे, आणि त्यांनी सांगितलं ह्याच्यातून अजून चांगलं काहीतरी करू, 100 फुटाचं, म्हणजे ह्याच्यातून अजून पैसे कमवायचे त्यांना. मुख्य गोष्ट हीच आहे की ज्यांना लाज वाटली पाहिजे ते फिरकताना मंत्री म्हणून की तुमच्या इथेच सगळीकडे जेव्हा आपण असताना हा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे, त्याच्यात तुमच्या समोरच हे पडलेलं आहे. जसं मी सांगितलं ना, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ह्याच्यापेक्षा जास्ती वारे घेतं. मला वाटतं 1886 मध्ये तो पुतळा तिथे स्थापित केलेला आहे, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. वादळ चालतात, वारे येतात, बर्फ पडतो, सगळं होतं, पण ते काही नाही होत. मग महाराजांच्याच पुतळ्याला तुमच्या मनात एवढा द्वेष काय?
पण अजून
महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे एक अपघात आहे, म्हणजे इतक्या स्लो आणि ह्याच्या पद्धतीने त्यांनी ते
नाही, हे काय चाललंय तुम्ही बघा, एका बाजूनी सांगतात ह्याच्यातून चांगलं काहीतरी अजून करू, दुसरं सांगत आहेत की आम्हाला नेव्हीनी धोका दिला, म्हणजे तुम्ही आता सगळं झटकलं आणि आता नेव्हीवर चाललात.
महाविकास आघाडी काय स्टँड घेणार आहे, हे कुठंपर्यंत हे ताणून धरलं जाणार आहे?
स्टँड म्हणजे ताण म्हणजे आता बघा तुम्ही महाराष्ट्रात ज्या काही घटना होत चाललेल्या आहेत, परवाकडे पुण्यात एका API वर कोयता गँगनी हमला केला, हा मग बदलापूरमध्ये आपण पाहतोय 10 दिवस FIR नव्हता घेतला, मग 10 तास बसवून नंतर FIR घेतला गेला. महाराजांचा पुतळा पडला. म्हणजे भ्रष्टाचारी जे सरकार आहे, हे जे खोके सरकार आहे, जे भाजप सरकार आहे, ते वरपासून खालपर्यंत भ्रष्टाचारी, महाराजांना सोडत नाही ते. आता ठीक आहे, मला त्यांचं पैसे नाहीये बघा, मला आम्ही इथे न्यूज होत होतो, इथे ही काय जागा आहे का लढाई करण्याची? ते बालपुती किती दिवस म्हणजे काय सहन करायची, पोलिसांनी देखील किती सहन करायची, ठीक आहे, ते त्यांचं बघतील.
केवळ आदित्य हमला करायचा नाही,
उद्देश दिसला का तुम्हाला?
100% असणार, कारण मला घाबरतात. पण माझ्या खिशामध्ये This is the level of corruption.
Cable cable sir cable.
The BJP has delayed Dr. Babasaheb Ambedkar's.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.